नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी आपल्याशी चर्चा करणार आहे गव्हाच्या इरिगेशनची किंवा गव्हाला आपण जे पाणी देतो त्याची. गव्हाला आपण पाणी देताना त्याच्या ज्या महत्त्वाच्या अवस्था आहेत त्या अवस्थेमध्ये, <clears throat> त्या महत्त्वाच्या अवस्थेमध्ये पाण्याचा ताण जर पडला तर आपलं खूप नुकसान होऊ शकते. तर त्यातली पहिली महत्त्वाची जी अवस्था आहे ती आहे गव्हाला क्राऊन रूट किंवा मुकुटमुळे ज्यावेळी फुटतात ती अवस्था एक 20-21 दिवसानंतर येते. आणि बऱ्याच वेळा आपली शेतकऱ्याची चूक होते, काही कारणानं आपलं हे पहिलं पाणी असते बऱ्याच वेळा पेरणीनंतरचं आणि त्याला उशीर होतो किंवा कधी आपला मोटर पंप बरोबर नसतो, कधी लाईन बरोबर नसते आणि या मुकुटमुळे फुटण्याच्या अवस्थेमध्ये किंवा क्राऊन रूट फॉर्मेशनच्या अवस्थेमध्ये जर पाण्याचा ताण पडला तर गव्हाचं आपलं उत्पन्न कसं कमी होते त्याची मी आपल्याशी चर्चा करतो. या अवस्थेमध्ये जर पाण्याचा ताण पडला तर मुकुटमुळाची संख्या कमी होते, म्हणजे क्राऊन रूट फॉर्मेशन जे आहे ना, ह्या आडव्यामुळे असतात, ह्या अन्न घेणाऱ्यामुळे असतात, ह्या गव्हाला स्टँड देणाऱ्यामुळे असतात, याची संख्याच कमी होऊन जाते. याची संख्या कमी झाल्यामुळं मग कसं आहे की जमिनीतून जी काही अन्नद्रव्ये उचलली जातात ती कमी उचलल्या जातात. नंतर या स्टेज नंतर गव्हाला फुटवा येतो. गव्हाला फुटवे येण्याची जी अवस्था आहे, गव्हाला 3-4 पानं आली म्हणजे त्या पानाच्या खालच्या नोडमधून किंवा जिथून पान येते त्या ठिकाणाहून नवीन फुटवे येत असतात, त्याला आपण फुटवे अवस्था म्हणतो. या क्राऊन रूट फॉर्मेशन नंतर ही अवस्था जी आहे साधारणतः एक 30-35 दिवसाच्या दरम्यान फुटवे गव्हाला चांगले चालू होतात. सुरुवातीला जर पाणी कमी पडलं तर क्राऊन चांगला बनत नाही, म्हणजे मुळ्याची संख्या तुमची कमी असते. आणि जर सुरुवातीलाच गव्हाला जर वॉटर स्ट्रेसला किंवा पाण्याच्या ताणाला तोंड द्यायचं काम पडलं तर गव्हाची सगळी फिजिओलॉजी बदलून जाते. कसं आहे की स्ट्रेसमुळं काय होते की मग तुमचा गहू ऍडजस्ट होतो कशासाठी, ड्रॉट रेजिस्टन्स किंवा पाण्याचा ताण सहन करण्यासाठी ऍडजस्ट होतो. म्हणजे मग काय होईल, त्याला फुटवे कमी येतील, त्याची उंची कमी होईल आणि त्याचं लाईफ सायकल तो शॉर्टन करण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे पुढच्या ज्या सगळ्या स्टेजेस आहेत त्या तुमच्या व्यवस्थित राहणार नाही. त्या अशा राहतील की तुमचं उत्पन्न कमी होऊन जाईल. आता यावेळी जर तुम्ही पाण्याचं नियोजन बरोबर केलं क्राऊन फॉर्मेशनच्या वेळी, यानंतर मग फुटवे येण्याची जी अवस्था आहे, एक 30, 35, 40 दिवसाचा गहू असताना फुटवे तुमचे येतात, वाढतात, त्यावेळी तुम्हाला पाण्याचं ताण परत होऊ देता येणार नाही. कारण गव्हाचे फुटवे आणि त्या फुटव्याची वाढ यावरच गव्हाच्या पिकाचा स्टँड अवलंबून आहे. फार तर ही जी 40 दिवसापासून तर 60-65 दिवसापर्यंतची जी अवस्था आहे याला तुम्ही व्हेजिटेटिव्ह स्टेज म्हणू शकता. या अवस्थेमध्ये गव्हाची चांगली वाढ होते, फुटव्याची वाढ सुरू झालेली असते, पानाची वाढ होते, उंचीची वाढ सुरू झालेली असते, उंची वाढते आणि या अवस्थेमध्ये गव्हाची तयारी होते पुढच्या स्टेजसाठी. कारण यानंतर एक 70-75 दिवसाच्या दरम्यान तुमच्या गव्हामध्ये ओंबी बनणं सुरू झालेले असते, त्या तुमच्या फुटव्यामध्ये ओंब्या बनणं सुरू झालेले असते. तर त्या त्या स्टेजची अलीकडेच तयारी सुरू झाली असते. त्यामुळं सुरुवातीला तुम्हाला 20-25 दिवसाच्या दरम्यान पाण्याचा ताण अजिबात जमणार नाही. दुसऱ्या स्टेजला साधारणतः गहू एक 50-60 दिवसाचा असताना पाण्याचा ताण जर पडला तर तुमचं व्हेजिटेशन चांगलं राहणार नाही. म्हणजे गव्हाच्या पानाची लांबी, रुंदी, उंची ही कमी होऊन जाईल, गव्हाची उंची कमी होऊन जाईल आणि तुमचं उत्पन्न कमी येईल. यानंतर जी गव्हाची महत्वाची जी स्टेज आहे ती गव्हामध्ये ओंबी किंवा पोटरा असताना आणि ओंबी बाहेर येताना, याला आपण गव्हाचं निसवणं म्हणतो. या स्टेजला जर पाण्याचा ताण पडला तर तुमच्या गव्हाचा दाना बरोबर भरणार नाही, तुमच्या दाण्याला चमक येणार नाही, दाण्याची जाडी लांबी चांगली राहणार नाही. तर बंधूंनो, ह्या गव्हाच्या ज्या वेगवेगळ्या अवस्था आहेत त्या प्रत्येक अवस्थेचा तुम्हाला परिचय असायला पाहिजे. सुरुवातीला पाणी कमी जर पडलं, पुन्हा मी एकदा सांगतो, जर सुरुवातीच्या 20 ते 40 दिवसाच्या दरम्यान काही कारणानं जर पाण्याचा ताण पडला तर तुमच्या गव्हाचं उत्पन्न 30 ते 35% नक्की कमी होऊन जाते. अनेक आमच्या प्रयोगामध्ये आम्हाला दिसलं आहे की सुरुवातीचा ताण जो आहे तो तुम्हाला भरूनच निघत नाही. तर बऱ्याच ठिकाणी आता एवढ्याच ज्या गव्हाच्या पेरण्या झाल्या आहेत त्या शेतकऱ्यासाठी माझं आव्हान आहे की गव्हाला पाण्याचा ताण पडू देऊ नका. जसा ताण गव्हाला चालत नाही त्याप्रमाणे एक्सेस इरिगेशन सुद्धा गव्हाला चालत नाही. गव्हाच्या पाण्याचं नियोजन व्यवस्थित करा, सुरुवातीला ताण पडू देऊ नका, मधल्या स्टेजेस सांभाळा आणि शेवटची जी स्टेज आहे गव्हाची निस्वन होणं आणि गव्हामध्ये दाना भरणं, त्या स्टेजमध्ये सुद्धा जर गव्हाच्या पिकाला पाण्याचा ताण पडला तर तिथेही आपलं 25-30% नुकसान होऊ शकते. तर बंधूंनो, सुरुवातीला गव्हाचा स्टँड बनताना, मधल्या ग्रँड ग्रोथ पिरियडमध्ये आणि शेवटी ओंबी भरताना या तिन्ही स्टेजमध्ये तुम्हाला पाण्याचं नियोजन बरोबर करायचं आहे. याचा अर्थ असा की म्हणजे पाण्याचा म्हणजे पाणी बरोबर दिलं पाहिजे, खूप जास्त नाही झालं पाहिजे, खूप कमी नाही झालं पाहिजे. तर गव्हाच्या पाण्याचं नियोजन जे आहे यावर तुमचं गव्हाचं 40 ते 50% उत्पन्न अवलंबून आहे. गव्हाच्या पाण्याचं नियोजन व्यवस्थित करा आणि आपण गव्हाचं चांगलं उत्पन्न घ्या असं मी आपल्याला आवाहन करतो. आमची माहिती आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.